या चर्चेत ट्रम्प यांनी टाळलेला आणखी एक मुद्दा आहे, ते रशियातून चीननं तेल घेऊ नये यासाठी कठोर निर्बंध लादायची भाषा करत होते. भारतावर त्यांनी ऑलरेडी पंचवीस टक्के अधिकचं आयात शुल्क चीनचं रशियाचं तेल बाहेर घेतो म्हणून लादलं आहे. तशाच प्रकारची कारवाई ते चीनवर करणार असे संकेत देत होते, पण प्रत्यक्षात यातलं काहीही चर्चेला आलं नाही किंवा या विषयावर ट्रम्पनी बोलायचं बंद केलं. म्हणजे चीन म रशियातून तेल खरेदी जे चीन करतोय त्याला अप्रत्यक्षपणे मूक संमती ट्रम्पनी दिली. डोनाल्ड ट्रम्प यांच्या उत्साहाला कशा पद्धतीनं आवर घालता येऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण या निमित्तानं शी जिनपिंग यांनी पेश केलं. व्यापार युद्धातला हा पॉज आहे, ही व्यापार युद्धातली युद्धबंदी नाही तर शस्त्रसंधी आहे आणि तीही तात्पुरती आहे, कारण हे सगळं पुढच्या एक वर्षासाठी आहे. सोयाबीन खरेदी तीन वर्षासाठी, पण बाकी सगळ्या गोष्टी या एक वर्षासाठी आहेत. आणि मधल्या काळात ट्रम्प कसे वागतील आणि चीन त्याला कसा प्रतिसाद देईल याच्यावर हे पुढे जाणार आहे. नमस्कार, sakalaaam या यूट्यूब चॅनलच्या अराऊंड the world या विशेष पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या पॉडकास्टमध्ये आपण प्रामुख्यानं जागतिक घडामोडी, आंतरराष्ट्रीय राजकारण, भूराजकीय स्पर्धा, जागतिक अर्थव्यवस्था या अनुषंगानं घडणाऱ्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत, त्याचं विश्लेषण करणार आहोत. आज या मालिकेमध्ये सुरुवात करतो आहोत ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यामध्ये दक्षिण कोरियातील बुसान येथे जी बैठक झाली त्या बैठकीविषयी. या बैठकीकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. बैठक सुरू व्हायच्या आधीच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बैठक यशस्वी झाल्याचं जाहीर केलं. बैठक संपल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प असं म्हणाले की दहापैकी या बैठकीला किती गुण द्याल, तर त्यांनी दहापैकी बारा गुण देऊ असं सांगितलं. हे सगळं ट्रम्प यांच्या शैलीशी सुसंगत आहे. म्हणजे त्यांना सगळंच आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगण्याचा जो काही त्यांचा लौकिक आहे त्याच्याशी सुसंगत असं हे म्हणता येईल. दुसऱ्या बाजूला चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग हे मात्र अतिशय संयतपणे या बैठकीत वावरत होते. त्यांच्या सगळ्या प्रतिक्रिया पण त्याच प्रकारच्या होत्या, त्यांची देहबोली पण त्याच प्रकारची होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्या उत्साहाला कशा पद्धतीनं आवर घालता येऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण या निमित्तानं शी जिनपिंग यांनी पेश केलं. या बैठकीचं महत्त्व काय? तर या बैठकीचं महत्त्व असं की जगातल्या या ज्या दोन सगळ्यात मोठ्या अर्थव्यवस्था आहेत, अमेरिका आणि चीन, यांच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प पुन्हा अमेरिकेचे अध्यक्ष झाले तेव्हापासून जे युद्ध सुरू झालं, व्यापार युद्ध, प्रत्यक्ष युद्ध नव्हे पण व्यापार युद्ध, त्या व्यापार युद्धाचे परिणाम संपूर्ण जगावर होत आहेत. आणि या परिणामांपासून या बैठकीतून मुक्तता मिळेल का या प्रकारची एक अपेक्षा किंवा तसा एक सूर या बैठकीच्या आधी होता. या बैठकीचं महत्त्व खरं तर त्यासाठी होतं. आता त्या पार्श्वभूमीवर या बैठकीत काय झालं आणि खरंच त्या दिशेनं काही पावलं पडली का याच्याकडे आपल्याला पाहायला पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प नेहमीप्रमाणे उत्साहात होते, शी जिनपिंग नेहमीप्रमाणे स्टोन फेस्ड म्हणता येईल अशा पद्धतीचे होते. या बैठकीचा प्रमुख जर काही निष्कर्ष असेल किंवा यातून काय बाहेर पडलं हे जर असेल तर हे जे दोन देश व्यापार युद्धात एकमेकासमोर दंड थोपटून उभे होते त्या दोन देशांनी किमान एक पॉज घेतला असं म्हणता येईल. या बैठकीतून ट्रम्प सांगतात त्याप्रमाणे सगळे रोड ब्लॉक संपले, सगळे अडथळे संपले असं घडलेलं नाही आहे. पण दुसऱ्या बाजूला व्यापार युद्धातली युद्धबंदी नाही तर शस्त्रसंधी निश्चितपणे झाली आणि ही शस्त्रसंधीसुद्धा जगासाठी दिलासा देणार आहे. काय घडले या बैठकीमध्ये? एक तर हे दोन नेते सहा वर्षानंतर पहिल्यांदाच भेटले. डोनाल्ड ट्रम्प यांच्या मागच्या सत्ताकाळात या दोघांची भेट झाली होती. या सत्ताकाळामध्ये पहिल्यांदाच हे दोन नेते एकमेकांसमोर म्हणजे प्रत्यक्ष बैठक झाली. अशा अर्थाने ज्याला शिखर बैठक म्हणतो अशा प्रकारची बैठक पहिल्यांदाच होते, म्हणून त्याचं महत्त्व निश्चितपणे होतं. या बैठकीच्या आधी अमेरिकेनं जे व्यापार युद्ध सगळ्या जगाबरोबर सुरू केलं त्यामध्ये चीन हे सगळ्यात मोठं टार्गेट होतं. याचं कारण चीन आणि अमेरिका यांच्यातला व्यापार हा चीनच्या बाजूनं झुकलेला आहे. चीनचा व्यापारातला नफा हा खूप मोठा आहे आणि तितकाच अमेरिकेचा तोटा आहे. आणि ट्रम्प यांचं निवडणुकीतलं आश्वासन होतं की अशा प्रकारे जे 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 देश अमेरिकेचा गैरफायदा घेत आहेत, म्हणजे अमेरिकेमध्ये निर्यात अधिक करतायत आणि आयात कमी करतायत, त्यांच्यावर आयात शुल्क लादून आपण व्यापारात संतुलन साधू आणि त्यानिमित्तानं अमेरिकेत कारखानदारी सुरू होईल, अमेरिकेतले रोजगार वाढतील, अमेरिकेच्या शेतीमालाची निर्यात होईल वगैरे वगैरे त्यांची आश्वासनं होती आणि त्या आश्वासनांवर आधारित त्यांना मतं मिळाली. त्यामुळे या कॉन्स्टिट्युएन्सीला ॲड्रेस करताना त्यांनी संपूर्ण जगावर एका अर्थानं व्यापार युद्ध लादलं. त्यामध्ये चीन हा सगळ्यात मोठा प्रतिस्पर्धी. टप्प्याटप्प्यानं त्यांनी चीनवर एकशे पंचेचाळीस टक्क्यापर्यंत आयात शुल्क लादलं लादलं. इतकं आयात शुल्क लादल्यानंतर आयात निर्यात ठप्प होऊन जाते. तशा प्रकारची चीनमधून आयात जवळजवळ ठप्प झाली. चीननं पण त्याच भाषेत अमेरिकेला प्रत्युत्तर देत टप्प्याटप्प्यानं एकशे पस्तीस टक्क्यापर्यंत अमेरिकी मालावरचं आयात शुल्क वाढवत नेलं. त्याचा एक स्पष्ट परिणाम दोन्ही देशातली आयात निर्यात थंडावली. आता त्या दोन्ही देशामधली आयात निर्यात थंडावणं हे जगासाठी काही फार चांगलं लक्षण नाही. याचं कारण अमेरिका हा जगातला सगळ्यात मोठा कंझ्युमर आहे, तर चीन हा जगातला सगळ्यात मोठा उत्पादक आहे. उत्पादन आणि वितरणाच्या साखळीमध्ये चीन जागतिक रचनेमध्ये इतका खोलवर उतरलेला आहे की चीनला सोडून जागतिक व्यापाराचा अंदाज घेणं किंवा जागतिक व्यापारात काही घडणं हे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे या दोन देशातली स्पर्धा ही नकळतपणे जगावर परिणाम घडवणारी होती. या पार्श्वभूमीवर दोघांमध्ये झालेल्या बैठकीमध्ये काय ठरलं तर पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चीननं जी मिळवली ते अमेरिकेनं चीनच्या मालावर जे नंतर कमी केलेलं टेरिफ होतं ते सत्तावन्न टक्क्यापर्यंत आलं होतं, ते दहा टक्क्यानं कमी केलं. म्हणजे अमेरिकेचा चीनी आयातीवरचं आयात शुल्क हे आता सत्तावन्न टक्क्यावरून सत्तेचाळीस टक्के झालं. म्हणजे चीनची निर्यात ही दहा टक्क्यानं स्वस्त झाली. ही चीन हा चीनसाठीचा सगळ्यात मोठा फायदा. दुसऱ्या चीनला मिळालेला फायदा काय याच्यामध्ये, तर अमेरिकेनं या व्यापार युद्धाच्या दरम्यान एक अशी कल्पना आणली होती किंवा एक प्रोसेस सुरू केली होती, ज्याच्यामध्ये चीनमधल्या <clears throat> जवळपास वीस हजार कंपन्यांना अमेरिकेतलं उच्च तंत्रज्ञान नाकारलं जात होतं. चीन आणि अमेरिका यांच्यातली स्पर्धा ही जशी जिओपॉलिटिकल आहे तशीच तंत्रज्ञानातली आहे, अर्थकारणातली पण आहे. आणि अर्थकारण आणि तंत्रज्ञान हातात हात घालून जातं अशा एका व्यवस्थेकडे आपण निघालो आहोत. आणि त्यावेळेला आत्ता तरी तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अमेरिका हा अजूनही चीनपेक्षा खूप आघाडीवर असलेला देश आहे. त्यामुळे अमेरिकेनं तंत्रज्ञान नाकारलं आणि जवळजवळ वीस हजार कंपन्यांना उच्च तंत्रज्ञान नाकारलं तर त्याचा निश्चितपणे परिणाम चीनच्या अर्थव्यवस्थेवर होणार हे उघड होतं. आणि चीनमध्ये मुळातच एक स्टॅग्नेशनची अवस्था येते, चीनच्या बांधकाम क्षेत्रामध्ये एक गारठा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तंत्रज्ञानातल्या कंपन्यांना जर अमेरिकेनं फटका दिला तर चीनी अर्थव्यवस्थेला मोठा धक्का टप्प्याटप्प्यानं का असेना बसण्याची शक्यता होती. त्यामुळं ही जी सवलत आहे की अमेरिकेतून उच्च तंत्रज्ञानाच्या हस्तांतरणाला किंवा उच्च तंत्रज्ञान वापरायला बंदी असणार नाही पुढचं वर्ष तरी, हा चीनसाठी मोठा फायदा आहे. याच्या उलट अमेरिकेला काय मिळालं तर अमेरिकेनं फेंटिल फेंटाईल नावाचं जे रसायन आहे ते रसायन अमेरिकेमध्ये धुमाकूळ घालणारं रसायन आहे. इथं ट्रम्प यांच्यावर अनेक वेळा टीका होत असली तर फेंटाईलच्या संदर्भात ट्रम्प यांची भूमिका ही समजून घेण्यासारखी आहे. याचं कारण अमेरिकेमध्ये दरवर्षी पाच ते सहा लोक या फेंटाईलपासून बनव बनवली जाणारी जी जे अंमली पदार्थ आहेत, घातक अंमली पदार्थ आहेत, त्याच्या सेवनातून होणारे मृत्यू पाच ते सहा लाख लाखांच्या घरात आहेत. आणि अमेरिकेनं अतिशय कठोर असे निर्बंध त्याच्यावर आणायला सुरू केले आहे. मेक्सिको असेल, कॅनडा असेल आणि चीन असेल यांच्यावर या संदर्भात मोठ्या प्रमाणात निर्बंध आणले होते. वीस टक्के अधिकचं आयात शुल्क हे या फेंटाईल संदर्भातल्या केमिकलच्या निर्यातीच्या अनुषंगानं होतं. या चीननं मान्य केलं की फेंटाईल ची निगडीत जी काही रसायनं आहेत त्यांच्यावर अति अधिक कठोरपणे चीन कारवाई करेल, ती निर्यात होणार नाही याविषयी दक्षता घेईल. हे मान्य केल्यानंतर अमेरिकेनं दहा टक्के आयात शुल्क कमी केलं. त्यामुळे फेंटाईलवर निर्बंध आणण्याचा जो ट्रम्प यांचा मानस आहे त्याच्यामध्ये एक निश्चितपणे यश शी जिनपिंग यांच्यासोबतच्या बैठकीत मिळालेलं आहे. दुसरी ट्रम्प यांच्यासाठी समाधानाची बाब म्हणजे ट्रम्प यांच्या मतदारामध्ये एक मोठा वर्ग हा अमेरिकेतला शेतकरी आहे. त्यामुळं संपूर्ण व्यापाराचा जो काही पट अमेरिक ट्रम्प यांनी मांडलेला आहे, जी संपूर्ण नवी रचना ते बसवू इच्छित आहेत, त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की त्यांना अमेरिकेतल्या शेतीमालाची जगभर निर्यात करायची आहे. त्यांनी हे युरोपातल्या देशांकडून कबूल करून घेतलं, त्यांनी हे जपानकडून कबूल करून घेतलं, त्यांनी हे कोरियाकडून कबूल करून घेतलं. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जे अडलेले मुद्दे आहेत त्याच्यामध्ये शेतीमालाची, अमेरिकी शेतीमालाची भारतातली निर्यात हा एक अडलेला मुद्दा आहे. आणि भारतीय शेतकऱ्यांवर होणारे परिणाम लक्षात घेऊन भारताचं सरकार त्या मुद्द्याला काही अमेरिकेला मान्यता देत नाही आहे. चीन अमेरिकेतून पूर्वीपासून मोठ्या प्रमाणावर सोयाबीन खरेदी करतं आणि जवळपास सत्तावीस अठ्ठावीस लाख टन चीनची अमेरिकेतून सोयाबीनची आयात होती. व्यापार युद्ध सुरू झाल्यानंतर चीननं ही आयात बंद केली. एका अर्थानं अमेरिकेचं नाक दाबायचा प्रयत्न केला. आणि हा सगळा जो वर्ग आहे, जो सोयाबीन पिकवणार आहे, हा प्रामुख्यानं ट्रम्प यांचा मतदार आहे. आणि ही अमेरिकेची निर्यात बंद झाल्यानंतर स्वाभाविकच या सोयाबीन उत्पादकांसमोर मोठा गंभीर प्रश्न तयार झाला होता. चीननं हे या वाटाघाटी दरम्यान मान्य केलं की आम्ही पूर्वीपासून सारखीच अमेरिकेतून सोयाबीनची आयात करू आणि तीन कार्गो ट्रम्प प्रत्यक्ष बैठकीला जाण्यापूर्वी त्यांनी मागवले सुद्धा. त्यामुळं हा एक मोठा दिलासा आहे. अर्थात यामध्ये सुद्धा चीननं काही हातचं राखून केलं आहे. जितकी आयात पूर्वी चीन करत होता त्यापेक्षा सुमारे अठरा लाख टन चीन कमी आयात करणार आहे. म्हणजे जी मान्यता दिली आहे ती त्याच्यापेक्षा अठरा लाख टनांनी कमी आहे. म्हणजे चीन या सगळ्या वाटाघाटीमध्ये एक हातचा आपल्याकडे ठेवायचा प्रयत्न करतो आहे. याशिवाय म्हणजे ही देवाणघेवाण झाली. या देवाणघेवाणीचा जर काय म्हणता येईल आपण तुलनात्मक अभ्यास केला किंवा तुलना केली तर त्यामध्ये चीननं दिलं त्यापेक्षा जास्त मिळवलं हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे चीनची जी एक रणनीती आहे की शांतपणे ट्रम्प यांचा जो काही आक्रस्ताळेपणा आहे याला ठामपणे तोंड द्यायचं आणि जिथं जिथं आपण नाक दाबू शकतो तिथं दाबायचं. दुसरं नाक दाबण्याचा जो भाग होता तो ज्याला आपण रेअर अर्थ मटेरियल म्हणतो किंवा दुर्मिळ खनिज असे ज्याला म्हणतो, या दुर्मिळ खनिजांची निर्यात चीननं थांबवली होती. याच्यामध्ये दोन वेळा चीननं निर्बंध लादले आणि अलीकडचे जे निर्बंध होते ते जवळजवळ सर्वंकष होते. त्यातून अमेरिकेत जाणारी ही दुर्मिळ खनिज आणि त्याच्या त्याच्यातून तयार होणारे जे काही चिप्समध्ये लागतात किंवा या सगळ्या मटेरियलचा वापर हा लढाऊ विमानांपासून मोबाईल फोनपर्यंत आणि मेडिकल इक्विपमेंटपर्यंत सर्वात होतो. आणि हे थांबणं म्हणजे अमेरिकेतल्या अनेक उद्योग उद्योगांचा श्वास अडणं. भारताला सुद्धा या प्रकारचं मटेरियल देताना चीन अट घालत होता की हे मटेरियल भारतातून अमेरिकेला निर्यात होणार नाही याची हमी द्या. म्हणजे अमेरिकेची कोंडी करण्याचा हा एका अर्थानं आज घडीला चीनच्या हातात हुकमाचा पत्ता आहे आणि तो अतिशय खुबीनं शी जिनपिंग यांनी वापरला. खरं तर ट्रम्प यांच्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान होतं की ही ही जी निर्यात आहे किंवा हा जो पुरवठा आहे दुर्मिळ खनिजांचा आणि त्याच्यातून तयार होणाऱ्या मटेरियलचा तो अखंडित चालू राहील हे त्यांना एन्श्युअर करायचं होतं. आणि या वाटाघाटीमध्ये शी जिनपिंग यांनी किंवा चीननं मान्य केलं की पुढचं एक वर्षभर ही बंधनं अमेरिकेतल्या निर्यातीवरची चीन उठवेल. म्हणजे पुढचं किमान एक वर्ष रेअर अर्थ मटेरियल किंवा दुर्मिळ खनिजं चीनमधून अमेरिकेत जातील, अमेरिकेचा जो उद्योजकांचा श्वास खोड कोंडणार होता ते थांबेल. दुसऱ्या बाजूला सोयाबीन अमेरिकेतून चीनमध्ये जाईल, सोयाबीन उत्पादकांचा जो काही त्यांच्यामध्ये जो संताप तयार झाला होता त्याच्यावर ट्रम्पना मात करता येईल. आणि मग बाकीची जी काही देवाणघेवाण झाली त्यातून दोघांनाही काही प्रमाणात दिलासा मिळेल अशा प्रकारचा एक पट यातून तयार झाला. आता हे तयार झाल्यानंतर राहिलं काय तर तैवान आणि दक्षिण चीन समुद्र हे दोन मुद्दे चर्चेमध्ये आले नाहीत असं ट्रम्प यांनी पण स्पष्ट केलं आणि हे चीनसाठी अतिशय संवेदनशील मुद्दे आहेत. तैवानवर अमेरिकेचा कोणताही हस्तक्षेप चीनला मान्य नाही. ट्रम्प यांनी ती खोड काढायचं यावेळेला टाळलं आणि एकूणच चीनच्या संवेदनशीलतेला एका अर्थानं प्रतिसाद दिला. युक्रेन युद्धावर चर्चा झाली असं ट्रम्पनी नंतर सांगितलं. युक्रेन युद्धावर सविस्तर चर्चा झाली आणि चीन यामध्ये मदतीला तयार आहे असं त्यांनी सांगितलं. चीनकडून जे काही माहिती प्रसिद्ध करण्यात आली त्याच्यामध्ये सगळ्या कॉन्फ्लिक्टवर चर्चा झाली अशा प्रकारचा मोघम उल्लेख करण्यात आला. याचा उघड अर्थ आहे की युक्रेनवर चर्चा झाली असावी, कारण रशियावर दबाव आणू शकणारा किंवा त्यामध्ये काही करू शकणारा चीन हा तसा एकच देश आहे, त्या अर्थानं पण ती चर्चा चालू झाली असेल. पण या चर्चेत ट्रम्प यांनी टाळलेला आणखी एक मुद्दा आहे, ते रशियातून चीननं तेल घेऊ नये यासाठी कठोर निर्बंध लादायची भाषा करत होते. भारतावर त्यांनी ऑलरेडी पंचवीस टक्के अधिकचा आयात शुल्क चीनचं रशियाचं तेल बाहेर घेतो म्हणून लादलं आहे. तशाच प्रकारची कारवाई ते चीनवर करणार असे संकेत देत होते, पण प्रत्यक्षात यातलं काहीही चर्चेला आलं नाही किंवा या विषयावर ट्रम्पनी बोलायचं बंद केलं. म्हणजे चीन म रशियातून तेल खरेदी जे चीन करतोय त्याला अप्रत्यक्षपणे मूक संमती ट्रम्पनी दिली असा निष्कर्ष यातून काढता येऊ शकतो. या बैठकीतून चीननं अधिक साधलं किंवा चीनच्या कह्यात एका अर्थानं ट्रम्प सापडले असं जे विश्लेषण जगातले अनेक जण करत आहेत त्याचं मुख्य कारण हे आहे की चीननं फार काही न देता जे जे निर्बंध लादले होते दुर्मिळ खनिजांवर ते मागं घेणं आणि सोयाबीन खरेदी करणं यासारख्या जे पूर्वी पण सोयाबीन घेत होतं आणि पूर्वी पण खनिजं जात होती, हे बंधांना पॉज करण्याच्या पलीकडे चीननं काही फार दिलं नाही, पण त्या बदल्यात तुलनेत खूप काही काढून घेतलं अशा प्रकारची एक परिस्थिती याच्यामध्ये दिसते. आता यानंतर या दोन नेत्यांमधली जी देहबोली आहे त्याच्यातून हे स्पष्ट दिसतंय की ट्रम्प हे अधिक उत्साही होते, शी जिनपिंग हे अधिक संयत शांत होते आणि त्यांनी ट्रम्पना कसं हाताळावं याचा एक वस्तुपाठ या निमित्तानं घालून दिला असं म्हणता येईल. आता या बैठकीचे निष्कर्ष काय, तर एक स्पष्ट निष्कर्ष आहे की जे व्यापार युद्ध आणखी भडकण्याची शक्यता होती, म्हणजे ट्रम्पने आणखी काहीतरी निर्बंध लादायचे, त्याला उत्तर म्हणून चीननं निर्बंध लादायचे, यातून व्यापार युद्ध भडकलं असतं आणि ते दोन्ही देशांच्या हिताचं नव्हतं. याचं कारण अमेरिकेत बेरोजगारीचं संकट आहे, चीनमध्ये स्लोडाऊन होतं आहे, अशा वेळेला या दोन देशातला व्यापार ठप्प होणं म्हणजे या दोन देशांच्या अर्थव्यवस्थेला आणखी धक्के बसणं आणि या दोन देशांच्या अर्थव्यवस्थेला धक्के बसणं याचे रिपल इफेक्ट सगळ्या जगावर होणं, त्या अर्थानं जे घडलं त्याचं जगामध्ये स्वागत होतं आणि ते योग्य आहे. दुसऱ्या बाजूला ज्या प्रकारचा उत्साह दाखवला जात होता ते घडलं का? तर तसं घडलं नाही. म्हणूनच मी जे सुरुवातीला म्हणालो की व्यापार युद्धातला हा पॉज आहे, ही व्यापार युद्धातली युद्धबंदी नाही तर शस्त्रसंधी आहे आणि तीही तात्पुरती आहे, कारण हे सगळं पुढच्या एक वर्षासाठी आहे. सोयाबीन खरेदी तीन वर्षासाठी, पण बाकी सगळ्या गोष्टी या एक वर्षासाठी आहेत आणि मधल्या काळात ट्रम्प कसे वागतील आणि चीन त्याला कसा प्रतिसाद देईल याच्यावर हे पुढे जाणार आहे. त्यामुळे ही शस्त्रसंधी तात्पुरती शस्त्रसंधी आहे आणि असं असलं तरी तिचं स्वागत केलं पाहिजे. त्या अर्थानं ही बैठक एक महत्त्वाची बैठक होती हे निश्चितपणे. या ज्या अराऊंड the world हा जो सकलमचा विशेष पॉडकास्ट आहे त्याच्यामध्ये याच प्रकारे जागतिक घडामोडींचे एकूण जगावर आणि पुन्हा भारतावर सुद्धा होऊ शकणारे परिणाम याचा वेध आपण घेत राहू. आपण सकलम चॅनल पाहत आला त्याबद्दल धन्यवाद.